नमस्कार, मी पंकज इंगोले. आपण पाहताय LS Marathi. पाहूया ठळक घडामोडी. महानगरपालिका निवडणुकीत NCPला सोबत घेण्यावरून महायुतीत संभ्रम आहे. हिंदुत्वाच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर भाजप आणि शिंदेंची Shivsena समोर जाणार असल्याचं बोललं जात आहे. पण नवाब मलिक यांच्यामुळे महायुतीत NCPला घेण्यास अडचण आहे. याबाबत कालच्या बैठकीत मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath शिंदेंची चर्चा झाल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचा उल्लेख प्रत्येक चर्चेत होत असल्यानं मुख्यमंत्री devendra fadnavis सभागृहात नाराज दिसले. त्यांनी भाजप आमदार आणि माजी स्वीय सहाय्यक अभिमन्यू पवार यांना सुनावत प्रत्येक विषयात ही योजना ओढू नये असं सुनावलं. लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, नाहीतर घरी बसावं लागेल या शब्दात फडणवीसांनी अभिमन्यू पवारांना खडसावलं. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येचा मुद्दा आज विधानसभेत उपस्थित झाला. फॉरेन्सिक तपासणीमध्ये तिनं तळहातावर लिहिलेली सुसाईड नोट तिच्याच हस्ताक्षराची असल्याची पुष्टी झाली असं मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी सांगितलं. नोटमध्ये नमूद केलेल्या प्रशांत बनकर आणि उपनिरीक्षक गोपाल बदने यांच्याकडून छळ, शोषण आणि फसवणुकीचे आरोप तपासात खरे ठरले आहेत असंही फडणवीसांनी सांगितलं. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज ही माहिती दिली. राज्यमंत्र्यांचे आधीचे उत्तर हे जुन्या आराखड्यावर आधारित होते, मात्र आता तयार केलेल्या नवीन आराखड्यात पुतळ्याचा समावेश करण्यात आलाय. अंतिम मंजुरीनंतर हा भव्य पुतळा उभारला जाणार असून त्यामुळे CSMT स्थानकाचं ऐतिहासिक महत्त्व अधिक वाढेल. मुंबईतील सेस इमारती आणि पागडी सिस्टीमच्या पुनर्विकासाला कॉम्पिटंट ऑथॉरिटीविषयीच्या न्यायालयीन वादामुळे अडथळा निर्माण झाला आहे. या प्रकरणात काही जमीन मालक आणि त्यांची लॉबी हस्तक्षेप करत असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे. नागरिकांची राहणीमानाची स्थिती गंभीर असून सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करावा अशी त्यांची मागणी आहे. 2021 पासून सुरू असलेल्या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण असून लॉटरी नियमाप्रमाणे पार पडायला हवी होती, पण राजकीय दबावामुळे प्रक्रिया अडत असल्याचं आदित्य ठाकरे यांनी विधानसभेत सांगितलं. नागपुरातील हिवाळी अधिवेशनाच्या यशवंत स्टेडियमवर पुण्यातील सीताबाई धांडे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. बोगस संमतीपत्रांद्वारे जमीन बळकावली जात असल्याचा त्यांचा आरोप असून एप्रिलमध्ये लागलेल्या आगीत 100 झोपड्या जळाल्या होत्या. न्याय न मिळाल्यानं आंदोलनादरम्यान त्यांनी शरीरावर रॉकेल ओतलं, पण पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केल्यामुळे पुढचा अनर्थ टळला. अमरावतीच्या ब्रिजलाल बियाणी महाविद्यालयातील ऑडिटोरियम हॉलला भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या हॉलचं उद्घाटन काही दिवसांवर आलं असताना ही घटना घडल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आग कशामुळे लागली याचं कारण मात्र अजून स्पष्ट झालेलं नाही.
रायगड जिल्ह्यातील अलिबागमध्ये बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळालाय. नागाव येथील 2 तरुणांवर बिबट्यानं हल्ला केल्याचं समोर आलंय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या प्रश्नांवर संसद आणि विधानसभेत चर्चा व्हावी अशी मागणी संजय कदम यांनी केली आहे. तसंच विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान सुरू आहे अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे. ज्येष्ठ काँग्रेस नेत्या सोनिया गांधींच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी तपोवनमध्ये केक कापून वाढदिवस साजरा केला. शहरात चर्चेत असलेल्या आणि विधानभवनापर्यंत गाजलेल्या तपोवन वृक्षतोडीचा मुद्दा आता राजकीय आखाडा बनत असल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी सत्ताधारी घटक पक्ष आणि इतर राजकीय पक्षांकडून तपोवन वृक्षतोडीला विरोध करत आंदोलन करण्यात आलं होतं. आता विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसनंही तपोवन इथं वृक्षतोडी विरोधात आंदोलन केलं. या बुलेटिनमध्ये इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा LS Marathi.